मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कोकणाचं कौतुक केलेलं आहे. Kokan हा महायुतीचा बालेकिल्ला आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलंय. तर कोकणाने महायुतीला आशीर्वाद दिला असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
आणि खरं म्हणजे Kokan हा महायुतीचा बालेकिल्ला ठरलेला आहे. एक भिवंडी अपवाद वगळला तर सर्वच्या सर्व लोकसभेच्या जागा आपण महायुतीने जिंकलेल्या आहेत.
तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीतून हे यश आपल्याला या ठिकाणी साकारता आलं, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात साकारता आलं, त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. आणि आता त्याच्या पाठोपाठ Kokan पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही आपल्यासमोर या ठिकाणी आलेली आहे आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा कोकणाचा आशीर्वाद हा निश्चितपणे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी प्राप्त होणार आहे.
या नरेश म्हस्के सारख्या रस्त्यावरील कार्यकर्त्याला आपण बारा दिवसात खासदार केलेला आहे आणि आपण जी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीमुळे हा नरेश म्हस्के खासदार पदावरती घासून नाही तर ठोकून आलेला आहे, केवळ आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे.
या पूर्ण कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि त्याचबरोबर मनसे आहे, त्याचबरोबर शिवसेना आहे, त्याचबरोबर राष्ट्रवादीची जी संस्थात्मक ताकद आहे, म्हणजे महायुतीची पूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची जर आपण बघितली तर निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मोठं यश हे आपलं नक्कीच आहे. फक्त आपल्याला कुठेही गाफील राहायचं नाहीये.
दरम्यान देवेंद्र फडणवीसच आमच्यासाठी सर्व काही आहेत असं भाजपा नेते गणेश नाईक यांनी म्हटलंय. तर आमच्या मागे देव उभा आहे असं कौतुक अभिजित पानसे यांनी केलंय. पाहूयात.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, परंतु आमच्या दृष्टिकोनातून देवेंद्रजी फडणवीस is our leader. म्हणजे मी तर ओपन बोलतो, म्हणजे प्रोटोकॉल म्हणून प्रोटोकॉल म्हणून एकनाथजी शिंदे या राज्याचे प्रमुख आहेत, परंतु पार्टीच्या अनुषंगानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या अनुषंगानंच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कारभार चालतो आणि तो भविष्यकाळामध्ये चालणार आहे.
देवेंद्रजींना देवाभाऊ का म्हणतात मला याचा आत्ता साक्षात्कार झाला. या महाराष्ट्रातला मोठा भाऊ निरंजनजी तुमच्या मागे देवासारखा उभा राहिला म्हणून तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून येणार ते आहेच, पण त्यांच्या मागे आमचा देव उभा राहिला, आमचा देव मागे उभा राहिला, आम्ही नुसतेच मागे उभे राहिलो.